हुशार आहे. जनतेनं बरोबर जे करायचं ते केलं आणि आमच्या मामालाचा बळीचा बकरा बनवला आणि चोवीसशे मतावर आऊट केलं की हो. वाईट वाटतं याच्यामध्ये मला, खूप वाईट वाटतं. मामाला एका दिवशी इथंच्या भाषा मी म्हणलो, मामा तुम्ही माझ्यासोबत राहा, भलं फक्त रत्नाकर गुट्टेच करू शकतो तुमचं. पण परत ते भाजपमध्ये गेले आणखी असं मला वाटतंय. ठीक आहे, हरकत नाही, कारण त्यांचा खूप प्रेम आहे भाजपवर, ते गेले, चांगली गोष्ट आहे. यापुढे मामाला मदत करत राहील. मला जर मदत मागायला आले तर निश्चित मी त्यांना मदत करेन, पण मागायला आले तर. दुसरी गोष्ट, धनुभाऊ तुम्हाला लहानपणापासून ओळखतो. धनुभाऊ माझ्यासमोर जन्म झालाय धनुभाऊ तुमचा समोर जन्म झालाय माझा, तुमच्या माझ्या तुमचा जन्म माझ्या समोर झालेला आहे. माझं वय सांगणार नाही, पण वय सांगतं गडबड होईल, वय नाही सांगणार माझं. हा ते नाही करणार, आपलं गपचीप आहे सगळे, ते नाही सांगणार तुम्हाला. अहो तुमचा इंदोरमध्ये मर्डर केला असता, इंदोरमध्ये तुमचा मर्डर झाला असता धनुभाऊ. आज आपल्यात नाहीत ते भैयूजी महाराज, त्यांनी वाचवलं तुम्हाला. कुठल्या हॉटेलवर होते सगळं माहिती आहे. बराच मसाला आहे, आज थोडंच बोलणार आहे, आणखीन पुष्कळ आहे ते ठेवणार आहे तुम्हाला लावून, कारण का तुमचं माझं लागलंयच आता. तुम्ही चालू केले गंगाखेडमध्ये येऊन धनुभाऊ, पण एंड मी करणार आहे धनुभाऊ, एंड मी करीन. अहो मला सांगा, ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला प्रेम दिलं, भाजपचे एक एक चांगल्या चांगल्या पदावर बसवलं, महाराष्ट्राचं युवकाचं अध्यक्ष केलं, तुमची लायकी तरी आहे का हो? तुमची लायकी नाही. पण आमचे सन्माननीय स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडेंनी तुम्हाला कितीतरी पदं दिले, तुम्हाला आमदारकी दिली, पण तुम्हाला आमदारकी तशी आमदारकी पाहिजे नव्हती. आमच्या ताईच्या विरोधात तुम्हाला निवडणूक लढायची होती धनुभाऊ. खरं आहे का नाही हे सांगा. तुम्ही छेडलेच मला धनुभाऊ, ऐका जरा शांतीनं ऐका, एखादा एखादी बॉटल संपवा.
संपित संपित बघा, ह्या मुंडे साहेबाला किती त्रास दिला, कमी त्रास दिला का? मुंडे साहेब म्हणजे लबाडाचा काय सैनिक आहे काहीतरी म्हणले होते, हा सुभेदार. मुंडे साहेब म्हणजे लबाडाचा सुभेदार आहे म्हणले. आणि हे कोण आहे? हे सुभेदाराचा सुभेदाराचा बाप आहे लबाडायचा. मी तर सांगितलं तुम्हाला. आणि एवढंच नाही, खूप काही आहे. मी एवढंच म्हणेन, मी बोललो का नाही मला माहीत नाही. मला ज्यावेळेस तुम्ही नीरव मोदी बोलले, मी तुम्हाला हरकत नाही विजय मल्ल्या बोलायला. मला वाटतं विजय मल्ल्यामध्ये तुमच्यामध्ये बरंच जुळतंय. त्यांना बी फार सवय चांगल्या आहेत, तुम्हाला बी तशाच सवय. कारण ह्या माझ्या जनतेने बी कधीतरी टी व्हीवर बघितलं असेल, आणखीन कुठेतरी बघितलं असेल विजय मल्ल्याला. त्याच्यातून तुमच्यात काही फरक नाही धनुभाऊ. फार सामान्य म्हणजे मिळतं जुळतं फार आहे. आणि धनुभाऊ इथून मला फक्त पंधरा वीस मिनिट लागते परळीमध्ये यायला. तुम्ही गंगाखेडला आलेत ना, मी तर राजा आहे हो धनुभाऊ, तुम्हाला तरी कुठं बंधन असेल. मी तर राजा आहे, मी कुणाच्या स्टेजवर जाऊ शकतो धनुभाऊ. आणि बीड जिल्ह्यामध्ये उद्या मला तुतारीच्या स्टेजवर जावं लागलं जाईल, उद्या मला काँग्रेसच्या स्टेजवर जायचं म्हणलं जाईल, उद्या उद्धव साहेब शिवसेनेच्या स्टेजवर जायचं म्हणलं जाईल. पण धनुभाऊ तुमचा निकालच लावीन, लक्षात ठेवा. हा, तुम्ही नादाला लागलेत ना माझ्या. अहो तुमच्यावर एवढे आरोप होत होते, तुम्हाला इतकं घेरलं होतं, इतके सगळे बोलत होते, पण रत्नाकर गुट्टेने एक शब्द काढला नाही, एक शब्द तुमच्या विरोधामध्ये एक शब्द काढला नाही. आणि तुम्ही इथे येऊन मला बोलता का? शिळ्याकडे जाऊन इथे येऊन आणता का? आणि काय म्हणले ते? नाही ते एक तीन तारखेला काहीतरी म्हणले हो, काय कुठेतरी थांबा, असं नाही का लिहिलेलं? आमचा हुशार आहे तसा.